गरव सरो आणि वैद्य मरो सध्या राजकारणातली हीच परिस्थिती आहे आणि याच परिस्थितीमुळे अनेक दिग्गज मंत्र्यांना आणि नेत्यांना धक्के बसलेले आहेत. ज्यांना असं वाटत होतं माझ्याशिवाय या ठिकाणी राजकारणात माझ्या पक्षाचं काही होऊ शकत नाही, असे अनेक नेते या ठिकाणी आता तोंडघशी पडताना दिसत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात या ठिकाणी अडीच वर्ष ज्यांचं सरकार होतं ते म्हणजेच एकनाथराव शिंदे यांचं सरकार. त्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात भाजपनेच आता पिल्लू सोडायला सुरुवात केलेली आहे. तर एस टी महामंडळाचा जो निर्णय होता तो रद्द करण्यापासून सिडकोचे निर्णय रद्द करणे, सिडको संचालक अध्यक्षपदावरून दूर करणे आणि याचबरोबर ती शिंदे गटाचे तीन मंत्री यांना घरचा रस्ता दाखवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचंच या ठिकाणी विरोध होता ते मात्र स्पष्ट झालेलं आहे. यातच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतलेले निर्णय आणि त्या निर्णयावरती आपली सहमती असलेले Devendra fadnavis आता मात्र एकनाथ शिंदे यांच्या निर्णयाबद्दल का असं बोलत नाहीत आणि का असं करत नाहीत हा एक प्रश्न आहे. एकनाथ शिंदे यांनी घेतलेले निर्णय आणि एकनाथ शिंदे यांना साथ देणाऱ्या मंत्र्यांना आणि आमदारांना मात्र आता धक्का बसलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंड पुकारलं, एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडायचा निर्णय घेतला, त्याचबरोबर ती चाळीस आमदारांना सोबत घेऊन बाहेर पडले. प्रत्येक आमदारांना आपल्याला काहीतरी मिळणार अशी अपेक्षा असतानाच अडीच वर्षाच्या कालखंडानंतर तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर यांना मात्र मंत्रिपदावरून डावलण्याचं काम झालं. या ठिकाणी भरत गोगावले यांना मंत्री केलं, मात्र पालकमंत्री नाही. तर दुसरीकडे संजय शिरसाट आणि अब्दुल सत्तार यांच्यामधला चांगलाच वाद रंगलेला आहे. एक तलवार या ठिकाणी दोन तलवार एका म्यानमध्ये राहू शकत नाही अशी स्थिती सध्या शिंदे गटाची झालेली आहे. यामध्ये तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार हे मात्र शिंदे गटापासून दूर होताना दिसत आहेत. लवकरच त्यांचा भारतीय जनता पक्ष किंवा इतर पक्षामध्ये पक्षप्रवेश होऊ शकतो अशी चर्चा आहे. शिंदे गट सोडायच्या तयारीत असल्याची कारणंसुद्धा तशीच आहेत आणि या ठिकाणी अब्दुल सत्तार बाहेर पडणार असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर या ठिकाणी संजय शिरसाट यांनी त्यांनाच जास्त टार्गेट करायला सुरुवात केली. तर धनुष्य बाणाचं चिन्हही तानाजी सावंत यांच्यापासून गायब आहे.